सगळ्यांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईलमध्ये egg fried rice ची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे egg fried rice बनवण्यासाठी इथे मी 1 ग्लासपर्यंत बासमती तांदूळ घेत आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि दोनदा स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. बासमती तांदूळ पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे धुवून घेतल्यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून अर्धा तासापर्यंत या तांदूळला आपण भिजवत ठेवून देणार आहोत. तोपर्यंत दुसरीकडे एका भांड्यामध्ये आपण 4 एग्स फोडून घेणार आहोत. 1 ग्लास तांदूळसाठी इथे मी 4 एग्स वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी 3 किंवा 4 कमी जास्त करून घेऊ शकता. यानंतर यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्धा चम्मचपर्यंत ब्लॅक पेपर पावडर घालायचा आहे आणि चमचेनं छान असं फेटून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटापर्यंत छान असं फेटून घेतल्यानंतर हे मिश्रण आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण बासमती तांदूळ हे शिजवून घेणार आहोत. 80 ते 90% आपण बासमती तांदूळ हे शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये 4 ते 5 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्धा चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर यावरती झाकण लावून या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायचं आहे. पाण्याला थोडंसं लाईट असं उकळी आल्यानंतर आपण जे अर्धा तास अगोदर बासमती तांदूळ हे भिजवत ठेवले होते ते यामध्ये घालायचं आहे. तांदूळ हे यामध्ये टाकल्यानंतर पाण्याला छान असं उकळी काढून घेणार आहोत. बासमती तांदूळ हे छान असं शिजवून घेणार आहोत. इथे आपल्याला 80 ते 90% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तांदूळला आपण चेक करून बघूया. तर तुम्ही बघू शकता तांदूळ हे पूर्णपणे न शिजता 80 ते 90% तांदूळ हे शिजलेले आहेत. तर आता यामध्ये अर्धा चम्मचपर्यंत लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस यामध्ये घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यानंतर गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. लिंबाचा रस यामध्ये घातल्यामुळे डस्ट पार्टिकल्स आहेत ते एकदम वरती येणार आणि तांदूळ हे पांढरं शुभ्र आणि मोकळा असं तयार होणार. आता या बासमती तांदूळला आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. भाताला चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला अधूनमधून टॉस्ट करत राहायचं आहे. टॉस्ट करत राहिल्यामुळे आपण भात बघू शकतो एकदम मोकळा असं तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता egg fried rice बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे भात हे तयार करून घ्यायचा आहे. आता egg fried rice बनवण्यासाठी गॅसवरती एक मोठा कढई मांडायचा आहे. यामध्ये 1 ते 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये आपण जे egg फेटून ठेवले होते ते यामध्ये घालायचं आहे. एग्स हे तेलामध्ये घातल्यानंतर लगेच चम्मच लावू नये. एखादा मिनिटानंतर आपण चमचेनं याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमचेनं एग्सला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. छोटे पीसेसमध्ये कट करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हे मोठा करायचा आहे आणि एखादा मिनिटापर्यंत एग्सला छान असं परतवून घेणार आहोत. एग्स परतवून घेतल्यानंतर यामध्ये 2 चम्मचपर्यंत स्प्रिंग ऑनियन घालायचा आहे आणि एकदा मिक्स करून हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता त्याच कढईमध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये 1 चम्मचपर्यंत किसलेला आले घालायचं आहे. यामध्ये आले हे किसून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर येणार, त्यामुळे मी इथे किसलेला आले घालत आहे. तेलामध्ये थोडंसं लाईट असं याला परतवून घेऊया. यानंतर यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक असं कट करून यामध्ये घालायचं आहे. थोडंसं ब्राऊन होईपर्यंत हे परतवून घेणार आहोत. आता यामध्ये पाव वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरवी मिरची कट करून यामध्ये घालायचा आहे. हे देखील थोडंसं परतवून घेऊ. हे सगळे लाईट असं परतवून घेतल्यानंतर यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर 2 चम्मच शिमला मिरची, 2 चम्मचपर्यंत गाजर घालायचा आहे, 2 चम्मचपर्यंत बीन्स आणि 2 चम्मचपर्यंत यामध्ये कॅबेज घालणार आहोत. यामध्ये हे सगळे भाज्या घालताना होईल तेवढं आपण बारीक असं कट करून घालायचं आहे. थोडंसं यामध्ये मी मीठ घालत आहे जेणेकरून हे भाज्या हे लवकर शिजणार. इथे आपल्याला भाज्या हे खूप जास्त शिजवायचं नाही आहे. लाईट असं भाज्या शिजल्यानंतर यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेले भात होते ते यामध्ये घालायचं आहे. भात घातल्यानंतर या भाज्यामध्ये भाताला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बासमती rice यामध्ये छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही सॉसेस घालणार आहोत. तर 1 चम्मचपर्यंत डार्क सोया सॉस आणि अर्धा चम्मचपर्यंत यामध्ये विनेगर घालत आहे आणि अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर घालायचा आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ झालं आहे की नाही ते सुद्धा एकदा बघून घ्यायचं आहे. आणि यानंतर यामध्ये आपण जे एग्स फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये घालायचं आहे. एग्स घातल्यानंतर एका मिनिटापर्यंत गॅसचा फ्लेम हे मोठा करायचा आहे आणि हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेवटी यामध्ये 2 चम्मचपर्यंत स्प्रिंग ऑनियन घालायचं आहे आणि गरमागरम हे egg fried rice आपण सर्व करून घेऊ शकतो. तर घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये परफेक्ट असं egg fried rice हे बनवून तयार झालेलं आहे. तर हे egg fried rice खाताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची ग्रेव्हीची आवश्यकता पडणार नाही. सिंपल आणि इझी पद्धतमध्ये डिनर किंवा लंचमध्ये परफेक्ट असं ही रेसिपी आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.